तुम्ही जर इंग्लिश स्पीकिंग शिकत असाल, तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर तुम्ही अगदी योग्य त्या ठिकाणी आलात. तुम्हाला एकच काम करायचं आहे, शब्द पाठ करत बसायचे नाहीत. तुम्हाला मी जे सांगेल ते त्या पद्धतीने जर तुम्ही केलात तर तुमचा शब्दाचा साठा खूप मोठा होईल आणि तुमची जी वाक्यरचना तयार करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची, ती पण तुम्ही सुधराल. आणि इथे मी ह्या व्हिडिओमध्ये असे महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहेत, महत्त्वाचे आपण प्रत्येक मॉडल वर्बसाठी वाक्य बनवलेले आहे, तर तुम्ही पण काय करायचे, असंच प्रत्येक मॉडल वर्बसाठी वाक्य बनवायचे आहेत. चला स्टार्ट करूया. कॅन म्हणजे शकतो किंवा शकते. मी गाणे गाऊ शकते. I can sing songs. मी तुला मदत करू शकते. I can help you. म्हणजे शकलो किंवा शकले. मी वेगाने धावू शकलो. I could run fast. मी शाळेत वेळेवर पोहोचू शकलो. I could reach to school on time. Have म्हणजे शकले असते किंवा शकलो असतो. मी तुझी बर्थडे पार्टीला किंवा तुझ्या बर्थडे पार्टीला उपस्थित राहू शकले असते. I could have attend your birthday party किंवा I could have attended your birthday party. Will be able to करू शकेन. मी हे गाणं पियानोवर वाजवेन. I will be able to play this song on piano. हे म्हणजे शक्यता असणे. तो आज येण्याची शक्यता आहे. He may come today. Might म्हणजे काम झालं म्हणजे होण्याची शक्यता आहे. मे सारखाच याचा यूज आहे. आता माझे वडील येण्याची शक्यता आहे. My father might come now. My father might come now. Might have म्हणजे क्रिया झाली असण्याची शक्यता आहे. माझे आई वडील शेताला गेले असण्याची शक्यता आहे. My parent might have gone to farm. My parent might have gone to farm. Have to म्हणजे करावं लागतं. मला खूप अभ्यास करावा लागतो. I have to study hard. I have to study hard.
He has to म्हणजे त्याला करावं लागतं. त्याला रोज लवकर उठावं लागतं. He has to wake up early daily. He has to wake up early daily. Had to म्हणजे करावं लागलं, भूतकाळ आहे. त्याला त्याचं ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट करावं लागलं. He had to work hard to achieve his goal. He had to work hard to achieve his goal. Will have to म्हणजे करावं लागेल, भविष्यकाळ. मला आता निघावं लागेल. I will have to leave now. मला आता निघावं लागेल. I will have to leave now. Need not म्हणजे गरज नाही. मला तुला विचारण्याची गरज नाही. I need not ask you. I need not ask you. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो. तुमचा सपोर्ट असू द्या. मला तेथे जाण्याची गरज नव्हती. गरज नव्हती यासाठी नीड not have म्हणजे गरज नव्हती. I need not have gone there. I need not have gone there. मला तेथे जाण्याची गरज नव्हती. डेअर not म्हणजे हिंमत नाही. डेअर not म्हणजे हिंमत नाही. मला माझ्या शिक्षकांशी बोलायची हिंमत नाही. I dare not speak with my teacher. I dare not speak with my teacher. Used to म्हणजे करायचे किंवा करायचो. आधी मी लहान असताना हे करायचो, ते करायचो. त्यापैकी हे सेंटेन्स आहे. मी रोज सायकल खेळायचो. I used to ride bicycle daily. I used to ride bicycle daily. Cycle चालवण्यासाठी राईड बायसिकल हा शब्द आहे. शुड म्हणजे करायला पाहिजे. तू इंग्लिशमध्ये बोलायला पाहिजे. You should speak in English. You should speak in English. करायला पाहिजे म्हणजेच बोलायला पाहिजे. Should have म्हणजे करायला पाहिजे होतं. मला बाजारात जायला पाहिजे होतं. I should have gone to market. I should have gone to market. जिथं जिथं हॅव आलेलं आहे शूडसोबत किंवा मॉडल व्हर्बसोबत, तिथं क्रियापदाचं तिसरं रूप यूज करा. मस्ट म्हणजे करायलाच पाहिजे. तू रोज वर्तमानपत्र वाचायलाच पाहिजे. You must read newspaper daily. You must read newspaper daily.
मस्ट have म्हणजे पाहिजे होतं, काहीतरी क्रिया करायला पाहिजे होतं. तू स्पर्धेत भाग घ्यायलाच पाहिजे होतं. You must have participated in the competition. You must have participated in the competition. Video आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. मी खूप दिवसापासून व्हिडिओ बनवत आहे पण सबस्क्राईब करायला कंजूशी करता, तर सबस्क्राईब करा आणि.